आणि मला अतिशय आनंद आहे की आज आपल्या देशाच्या सेनेनं आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांना हे दाखवून दिलं की भारताकडे वाकडी नजर करून कोणी बघितलं तर भारत घुसून मारणारा भारत आहे, हा सोडणारा भारत नाहीये. आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी सिंदूर लावून आल्या आहेत, कारण या देशामध्ये ज्यावेळी पाकिस्तानी प्रशिक्षित आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये आमच्या 27 अशा निष्पाप भावांना मारून टाकलं, मुलीसमोर बापाला मारलं, मुलासमोर बापाला मारलं, बायकोसमोर नवऱ्याच्या डोक्यामध्ये बंदूक गोळी त्या ठिकाणी मारली आणि छिन्न विछिन्न करून टाकलं. इतकं भयानक अशा प्रकारचं ते प्रकरण, ती घटना आपण सगळ्यांनी बघितली. आणि त्याच वेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं होतं, जिन नापाक इरादों ने हमारे लोगों को बर्बरता के साथ मारा है, मैं उन्हें मिट्टी में मिलाकर ही दम लूंगा. आणि आपण बघितलं भारताची ताकद काय आहे. भारताने केवळ 23 मिनिटामध्ये, 23 मिनिटामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांच्या प्रशिक्षणाचे 9 आतंकवादी अड्डे हे तहस नहस करून टाकले. तिथला एकही माणूस जिवंत राहिला नाही. मसूद अझर असो, हफीज सईद असो, यांच्या सहित सगळ्यांच्या परिवारासहित त्या ठिकाणी मोठी हानी पाकिस्तानला पोहोचवण्याचं काम आपण केलं. आणि OprationSindoorचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे, तर पंजाबच्या सिंधच्या आतल्या भागामध्ये ज्या ठिकाणी पाकिस्ताननी आतंकवाद्यांचे अड्डे तयार केले होते, हा विचार करून इथपर्यंत तर भारतीय सैन्य, भारतीय नौसेना आणि भारताचे मिसाईल पोचूच शकत नाही अशा प्रकारचा विचार करून ज्या ठिकाणी त्यांनी ते तयार केले होते त्यांना माहितीच नव्हतं भारताची ताकद काय आहे. त्याही ठिकाणी आमच्या सेनेनं, आमच्या वायुसेनेनं आणि आमच्या मिसाईल्सनी असा हल्ला केला की एक इंच देखील त्या ठिकाणी त्यांचं बांधकाम उरलं नाही. सगळं राख करण्याचं काम आणि मट्टी पलित करण्याचं काम हे आमच्या सेनेनं करून दाखवलं. आणि बंधू भगिनींनो, त्यानंतर पाकिस्तानने आपल्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला. मला या गोष्टीचा अभिमान आहे, पाकिस्तानने मोठ्या प्रमाणात ड्रोन पाठवले, त्यांचा एकही ड्रोन आमच्यावर हल्ला करू शकला नाही. त्यांचे 500 पेक्षा जास्त ड्रोन आमच्या सेनेनं हवेतच उडवून टाकले. त्यांनी त्यांचं मिसाईल पाठवलं, त्यांनी खूप त्याची प्रसिद्धी केली होती. हे मिसाईल म्हणजे ब्रह्मोसला आमचं उत्तर आहे, अशा प्रकारचे मिसाईल टाकले आणि अशा पद्धतीनं टाकलं की दिल्लीवर मिसाईल पडलं पाहिजे. दिल्ली तर सोडाच, भारताच्या हद्दीत घुसायच्या आधीच आमच्या सेनेनं त्यांचं मिसाईल हे हवेतच त्या ठिकाणी तहस नहस करून टाकलं. एक इंच देखील आमच्या भूमीला ते त्या ठिकाणी अडचण करू शकले नाही, आमच्या भूमीवर अतिक्रमण आक्रमण करू शकले नाही. पाकिस्तानच्या लक्षात आलं त्यांच्याकडे अशा प्रकारचं शस्त्रच नाही की जे भारताच्या भूमीला टच करू शकेल, स्पर्श करू शकेल. पण त्याच वेळी भारताने जवाबी हमला केला आणि आमचे ब्रह्मोस ज्यावेळी पाकिस्तानमध्ये गेले, त्यांचे एअरबेस, त्यांचे मिलिटरी बेस सगळेच्या सगळे आपण उद्ध्वस्त करून टाकले. अशी अवस्था आली. पाकिस्ताननी ज्या ठिकाणी F-16 park करून ठेवले होते ती त्यांची हवाई पट्टी उद्ध्वस्त झाली, तो त्यांचा एअरबेस उद्ध्वस्त झाला. ज्या ठिकाणी शस्त्रास्त्र दारुगोळा ठेवला होता ते आपण उद्ध्वस्त करून टाकलं. आणि मग त्याच वेळी पाकिस्तानच्या लक्षात आलं की आता आपण भारताचा मुकाबला करू शकत नाही. मग जगातल्या लोकांना फोन करणं सुरू केलं, तुम्ही मध्यस्थी करा, तुम्ही मध्यस्थी करा, तुम्ही भारताला सांगा आम्हाला युद्धविराम पाहिजे. अनेक देशांनी भारताला विनंती केली युद्धविराम करा. भारताने सांगितलं तुमच्या मध्यस्थीने करणार नाही, पाकिस्तानला सांगा त्यांनी आम्हाला फोन करून विनंती केली पाहिजे, त्यांनी गुडघे टेकले पाहिजे तर भारत युद्धविराम करेल. आणि मग पाकिस्तानच्या DGMOने फोन करून सांगितलं आम्ही तात्काळ सगळे हल्ले बंद करतो, तुम्ही ब्रह्मोसचे हल्ले आमच्यावरचे बंद करा. अशा प्रकारे त्यांनी सांगितल्यानंतर आणि त्यांनी गुडघे टेकल्यानंतर आपण OprationSindoor त्या ठिकाणी थांबवलं.